नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं की या ठिकाणी शिक्षकांच्या नोकरीसंदर्भात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. नक्कीच तुम्ही ती बघा, खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, कसं आहे, शालेय शिक्षण मंत्री श्री depak kasarkar यांनी ही महत्त्वाची माहिती या ठिकाणी आणलेली आहे की या ठिकाणी दर तीन वर्षानंतर शिक्षकांना एक परीक्षा, म्हणजे तुम्हाला सांगतो पूर्ण माहिती बघून घ्या आणि मी प्रूफसहित ही सर्व गोष्ट सांगणार आहे. ठीक आहे, मी जे काही विधान या ठिकाणी करणार आहे प्रूफसहित करणार आहे. प्रत्येक गोष्टीचा प्रूफ आणि प्रत्येक गोष्टीचा पुरावा माझ्याजवळ या ठिकाणी आहे. तर नक्कीच तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका, अन्यथा या भारत सेनाची ही इन्फॉर्मेशन तुम्हाला पूर्ण कळणार नाही. ठीक आहे, तर मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी आतापर्यंत कसं होतं, शिक्षकांना या ठिकाणी परमनंट जॉब या ठिकाणी शिक्षकांना मिळत असे. ठीक आहे, परमनंट जॉब मिळत असे एकदा जॉईनिंग झाल्यानंतर, परंतु आता त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि तो बदल जो आहे तो शिक्षकांसाठी योग्य आहे की चुकीचा आहे मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही, आपण त्यावर चर्चा करू. तर हे बघा, तर काय पूर्ण व्हिडिओ बघा. ठीक आहे, पहिली गोष्ट मी तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो की आपल्या चॅनलवर प्रत्येक सरकारी योजना व गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगितल्या जातात, मग ते राज्य सरकार असो केंद्र सरकार असो, ठीक आहे, सर्व योजना सांगितल्या जातात. My name is Bharat Sena. तो मित्रांनो हे बघा, ते सर्व मी तुम्हाला सांगणारा नियम काय आहे आणि नेक्स्ट सबूत देणार आहे, मी वर्तमानपत्रामध्ये तुम्हाला ते दाखवणार आहे. ठीक आहे, तर हे बघा, या ठिकाणी आतापर्यंत काय होतं की शिक्षकांना परमनंट जॉब या ठिकाणी दिली जात होती, परंतु शालेय मंत्री depak kasarkar यांनी असे विधान केलेले आहे की त्या ठिकाणी शिक्षकांना आता शिक्षण मंडळाला अशी आदेश दिलेली आहे की दर तीन वर्षानंतर एक अशी परीक्षा होणार आहे. ती कोणती होणार आहे, काय होणार आहे, मी तुम्हाला समजून सांगणार आहे. ठीक आहे, परंतु पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी गव्हर्नमेंट स्कीमसाठी कारण गव्हर्नमेंट स्कीम कोणी कोणाला सांगत नाही. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आता दर तीन वर्षाला तुम्हाला अशी एक परीक्षा होणार आहे गव्हर्नमेंटची, ते प्रत्येक शिक्षकाला पास व्हायची आहे. जर ते पास नाही झाले तर तुमच्या नोकरीपासून तुम्हाला हात धुवावे लागणार आहेत. आता मी असंच नाही म्हणून राहिलो हवेमध्ये, मी तुम्हाला या गोष्टीचा पुरावा या ठिकाणी देणार आहे. आता या गोष्टीचा पुरावा नेमकं काय, तर या गोष्टीचा पूर्ण पुरावा मी तुम्हाला आता देणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही सर्वप्रथम हे व्हिडिओ मी तुम्हाला आता पूर्ण पुरावा या ठिकाणी देणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ त्या ठिकाणी पूर्ण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या अजून सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगितलं होतं मी बिना पुराव्याशिवाय कोणतीही गोष्ट बोलत नाही, प्रत्येक गोष्ट मी पुरावाच्या आधारावरच बोलत असतो. ठीक आहे, आता हा या ठिकाणी तुम्हाला पुरावा मी देणार आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता, नोकरी टिकवण्यासाठी द्यावी लागणार आणखी एक परीक्षा. जर तुम्हाला तुमची नोकरी टिकवायची असेल तर भ-, गरव जरी गव्हर्नमेंट असली तरी, ठीक आहे, आता त्यासाठी तुम्हाला आणखी एक परीक्षा द्यायची आहे. शिक्षण सेवकांना मोठा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. ठीक आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा.
तर हे बघा काय धक्का बसलेला नेमकं पूर्ण विषय काय आहे, पूर्ण माहिती काय आहे, अर्धवट माहिती घेऊ नका मित्रांनो, पूर्ण माहिती घ्या, जेणेकरून तुमचा प्रत्येक तुम्हाला नॉलेज राहील. ठीक आहे, चार चौघामध्ये बोलत असताना आपल्या अजून कुठली चूक नाही झाली पाहिजे, म्हणून प्रत्येक गोष्ट पुराव्यासहित बोलायची. ठीक आहे, आता हे बघा यासाठी शिक्षण मंत्र्याचे निर्देश बघू शकता तुम्ही या ठिकाणी. हे बघा या ठिकाणी व्हिडिओ क्वालिटी तुम्हाला दिसत असेल, नसेल तर क्वालिटी वाढवा. हे बघा, मुंबई राज्यात राब राज्यात राबविल्या जाणाऱ्या म्हणजे मुंबई या ठिकाणी विधान केलं. ठीक आहे, आता राज्यात राबवल्या जाणाऱ्या शिक्षक भरतीतून नियुक्त झालेल्या शिक्षण सेवकांना आता आणखी एक परीक्षा पास व्हावी लागणार आहे. म्हणजे शिक्षकाला ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यास तीन वर्ष शिक्षक सेवक म्हणून काम करणाऱ्या उमेदवारांना आपली नोकरी काय म्हटलं या ठिकाणी शिक्षक म्हणून एका वर्ष ही परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास, ठीक आहे, तीन वर्ष शिक्षक सेवक म्हणून काम करणाऱ्या उमेदवारांना आपली नोकरी गमवावी लागणार आहे. हे भाऊ शिक्षण मंत्री depak kasarkar यांनी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला निर्देश दिले आहे. वर्षांनी आपसुकच कायमस्वरूपी होणारी नोकरी टिकवणे आता कठीण जाणार आहे, म्हणून शिक्षण सेवकांना या निर्णयाचा ठीक आहे मोठा धक्का बसलेला आहे. आता हे बघा या ठिकाणी चौदा हजार उमेदवारांची नेमणूक या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर पाच हजार उमेदवारांच्या नेमणुकीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. आता या या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, हे बघा काय लिहिलेलं आहे, शिक्षक बनण्यासाठी उमेदवार टी ई टीची परीक्षा पास करतात, बरोबर. पवित्र पोर्टलद्वारे भरतीची प्रक्रिया राबवली जाते. टी ई टी परीक्षा ही या प्रकारे स्पर्धात्मक प्रक्रिया परीक्षा आहे. तसेच या परीक्षेपूर्वीच उमेदवारांनी B Ed D Ed pass केलेली असते, त्यामुळे अजून एका परीक्षेची आवश्यकता वाटत नाही. म्हणजे आधी बी एड डी एड पण करतात ते, बी एड डी एड झाल्यानंतर टी ई टी बी देतात गव्हर्नमेंटची, मग एवढं असूनसुद्धा अधिक परीक्षेची आवश्यकता वाटत नाही. तर असे या ठिकाणी कोणी सांगितलेलं आहे, शिवनाथ दराडे, मुंबई राज्य शिक्षक परिषद यांनी सांगितलेलं आहे. तर हे बघ आता इकडे काय दिलेलं आहे, नियमा नियमावली तयार करून अध्यादेश प्रसिद्ध करणार. शिक्षण विभागाच्या वरिष्ठ शिक्षण अधिकाऱ्यांच्या बैठकीत शिक्षण मंत्री depak kasarkar यांनी प्राथमिक चर्चा केलेली आहे. त्यावर त्या त्यावर नियमावली तयार करून अध्यादेश प्रसिद्ध केला जाईल, त्यानंतर या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल, असे परीक्षा परिषदेच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. ठीक आहे, म्हणजे आता हे तुम्ही समजून घ्या किती मोठा विषय आहे. नंतर याआधी शिक्षण सेवकांना तीन वर्षानंतर आपोआप काम केले जायचे, आपोआप कायम केले जायचे परमनंट, परंतु आता ही पद्धती बदलून परीक्षेचा निकष लावण्याचे निर्देश शालेय शिक्षण मंत्री depak kasarkar यांनी दिले आहेत. या संदर्भात काही दिवसांपूर्वी केसरकर यांनी शिक्षण संचालक, शिक्षणाधिकारी तसेच मंत्रालयातील सचिवांची संयुक्त बैठक घेतली, त्यात हे निर्देश दिलेले आहे. त्यामुळे चार प चार पाच परीक्षा पास होऊन नोकरी मिळवणाऱ्या भावी शिक्षकांची आता आणखी एक अग्निपरीक्षा घेतली जाणार आहे. म्हणजे आणखी अग्निपरीक्षा होणार आहे भावी शिक्षकांची. अशा प्रकारे एवढी कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे या ठिकाणी. या परीक्षेत पात्र झालेल्या उमेदवारांना कायम नोकरीत ठेवण्यात येत आहे व उर्वरित उमेदवारांना नोकरीतून डच्चू मिळणार असल्याचे बोलले जात आहे. हे बघा रे भाऊ, तर असेच तुम्हाला सांगितलेलं आहे मी.
जे पास होणार आहे त्यांना ठीक आहे, परंतु जे पास नाही होणार अशा व्यक्तींना या ठिकाणी नोकरीपासून हात धुवावे लागणार आहे. तर बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं कुठलीच गोष्ट मी बिना प्रूफची बोलत नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या माहितीसाठी, ठीक आहे. आणि हे खरंच ते खरी बातमी आहे, हे तुम्ही वाचू शकता या ठिकाणी, मी प्रूफशिवाय बोलत असतो. तर मित्रांनो, गव्हर्नमेंट स्कीम आपल्या चॅनलवर या ठिकाणी सांगितल्या जातात. आधी सांगितलं होतं मी बिना प्रूफची कुठलीच गोष्ट बोलत नाही. तर या ठिकाणी मी तुम्हाला या लेखाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे कशा प्रकारची ही जे गव्हर्नमेंटचं विधान आहे, गव्हर्नमेंटचा निर्णय आहे, शासन निर्णय या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतो. तर मित्रांनो हे बघा, कुठल्या प्रकारची अडचण असल्यास निश्चितच मला कमेंटमध्ये विचारा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला गव्हर्नमेंट स्कीमबद्दल आणि सरकारी योजनांबद्दल पूर्ण माहिती भेटेल. मग तुम्ही शेतकरी असाल, सरकारी कर्मचारी असाल, विद्यार्थी असाल, कोणी पण असाल, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.